मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप लोकसभेमध्ये थोडासा तो महायुतीसाठी किंवा तेव्हाच्या NDAसाठी मारक ठरला होता काही भागांमध्ये. यावेळेस तो मुद्दा असणार आहे, कारण जरांगे फिरतात काही ठिकाणी, त्यांनी भले कोणाला निवडून द्यायचे सांगितलं असं, पण काही ठिकाणी पाडणार, ज्यांनी आरक्षण दिलं नाही त्यांना पाडणार असं जरांगे म्हणतात.
आरक्षण कोणी दिलं नाही? आरक्षण दिलं नाही महाविकास आघाडीने. आरक्षण द्यायची संधी त्यांच्या हातात होती, दिलं का त्यांनी? मराठा समाजाचा वापरच करून घेतला. इतके वर्ष सत्तेवर होते, त्यांनी दिलं का? देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा दिलं. मी त्यांच्यासोबत होतो. हायकोर्टात प्रोटेक्ट झालं, सुप्रीम कोर्टात गेलं, रद्द झालं. कोण होतं तेव्हा? महाविकास आघाडी होती. टिकवलं का त्यांनी? फेल्युअर कोणाचं? त्यांचं.
तुम्ही जरांगेंना भेटला होता, त्यांच्याशी तुम्ही उपोषणही सोडवलं होतं, पण त्याच्यानंतर सुद्धा आंदोलन सुरू आहे. काय वाटतं तुम्हाला मग याला पॉलिटिकली जिवंत ठेवलं जात आहे राजकीयदृष्ट्या?
ठीक आहे, आता त्यांचं आता ते कोण करतंय ते बघा, मी त्याच्यावर बोलू इच्छित नाही.
नाही, पण
पण जरांगे पाटील एक सामाजिक कार्यकर्ता आहे, समाजासाठी तो लढतोय आणि त्यामुळे आम्ही समाजासाठी मराठा समाज मेन स्ट्रीममध्ये आला पाहिजे इतर समाजाच्या बरोबर. कारण सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की मराठा समाज मागास आहे हे सिद्ध करा. आम्ही आयोग मागासवर्ग आयोग पुनर्गठित केला, एम्पिरिकल डेटा गोळा केला आणि समाज मागास आहे हे प्रूव्ह केलं. त्यामुळे त्यांना त्यांचा अधिकार मिळाला पाहिजे, इतर समाजाचा नुकसान न करता.
सध्याच्या विरोधी पक्षाने आरक्षणाला धक्का न आरक्षणाला धक्का. शरद पवारांनी किंवा महाविकास आघाडीने सुद्धा आपल्या जाहीरनाम्यात म्हटलं की आम्ही आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं की आरक्षणाची मर्यादा वाढली तर हा प्रश्न सुटेल?
का इतके मग आम्ही तर 10% दिलं आहे वाढवून, का त्यांनी इतके वर्ष का नाही दिला? हा विचार का केला नाही? इतके वर्ष केंद्रात काँग्रेसचं सरकार होतं, इथंही होतं, मग मराठा समाजाला का झुलवत ठेवलं? का त्यांचा अंत पाहिला?
म्हणजे पवार म्हणतात,
का त्यांच्या एवढ्या आत्महत्या होऊ दिल्या? हा माझा सवाल आहे.
पवारांचं सजेशन आहे की 50% मर्यादा वाढवली पाहिजे. तुम्हाला वाटतं की असं काही पुढे केल्याने आरक्षणाचं?
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचा हक्क मिळाला पाहिजे, इतर समाजावर अन्याय न करता. ही भूमिका आमची काल आहे, कालही होती, आजही, उद्याही राहणार.
Zee 24 taas.